महापालिका खोटं बोलतंय. आता हे तुम्ही ऐकल्यावर काय महापालिका खोटं बोलते? तर महापालिका असं म्हणते की एक इमारत आहे, शाळेची इमारत आहे, ती पडायला आली आणि धोकादायक आहे, विद्यार्थ्यांना शिफ्ट करण्याचं आहे. न्यू माहीम स्कूलची ही इमारतीच्या या प्रांगणात मी उभा आहे आणि मी चारही बाजूनी पाहतोय की इमारतीचा एकही सज्जा जो आहे तो कुठेही पडलेला दिसत नाही. या एका साईडला फक्त चीर पडलेली आहे. त्यानंतर ही सगळी इमारत आपण पाहू शकतो कशा प्रकारे व्यवस्थित आहे. म्हणजे अनेक इमारती अशा पाहिल्यात की ज्या इमारती मोडकळीस आलेल्या असतानाही लोक तिथे राहतात आणि त्याची दुरुस्ती केली जात नाही. रिपेअर बोर्डाच्या इमारती असतील किंवा म्हाडाच्या इमारती असतील. पण ही शाळा बघा, या शाळेची प्रत्येक सज्जा जर बघितला तर तो कुठे पडलेला नाही. 2-3 ठिकाणी चीर आलेली आहे. पण महापालिका असं म्हणते की ही शाळा मोडकळीस आली आहे आणि ही शाळा आपण पाडायला पाहिजे. दादर आणि माहीमच्या परिसरात अनेक मराठी कुटुंब राहतात. मराठी अजूनही इथे टिकून आहे. राज ठाकरे आणि uddhav thackeray मराठीच्या भाषेसाठी, मराठी शाळा टिकवण्यासाठी आणि मराठीची अस्मिता टिकवण्यासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र आलेले आहेत. अशा परिस्थितीतही माहीममध्ये जिथे शिवसेनेचा गड मानला जातो किंवा शिवसेनेचा <clears throat> बालेकिल्ला मानला जातो, अशा परिसरातील एक शाळा मोडकळीस आली असं दाखवून या ठिकाणी नवीन इमारत उभारण्याचा प्लान जो आहे तो इथे आखला जातो आहे. आता मी सुरुवातीला असं म्हटलं, मी काय आर्किटेक्ट नाही आहे, मी किंवा इंजिनियर नाही आहे, पण जे समोर आपल्याला दिसतं त्यावरून आपण बोलतोय. माझ्यासोबत प्रणाली राऊत आहेत. या सगळ्या शाळेच्या संदर्भात त्यांना माहिती आहे आणि ही इमारत मोडकळीस आली किंवा नाही आली किंवा त्या संदर्भात महापालिकेची पुढे काय कारवाई होते याविषयी बोलण्यासाठी. मॅडम, तुमचा आक्षेप आहे ही इमारत जी आहे ती मोडकळीस आलेली नाही आहे आणि इथे मराठी शाळा टिकली पाहिजे किंवा चार भाषेच्या शाळा चालतात त्या टिकल्या पाहिजे. काय प्रकरण आहे?
ही शाळा किती सुंदर आहे. प्रत्येक इथे डोळस व्यक्ती आली तर ती म्हणते की शाळेला झाले काय आणि ही शाळा पाडली जाणार आहे. C1 कॅटेगरीमध्ये सर्टिफिकेट दिलं गेलं आहे डिसेंबरमध्ये. बरं, मला जेव्हा ह्या शाळेत पाडली जाणार आहे ह्याची कुणकुण लागली तेव्हा मी पत्र दिलं, पालकांमध्ये जागृती तयार केली आणि ह्या नागरिकांमध्ये एक जागृती तयार केली, सह्यांची मोहीम राबवली आणि जवळजवळ 700-800 सह्यांच्या सह पत्र आपण गगराणींना आणि संबंधित शिक्षण खात्यांना दिलेलं होतं. त्याचं उत्तर आज आत्तापर्यंत आलेलं नाही. त्यानंतर आम्हाला वर्तमानपत्रातून कळायला लागलं की अरे, ही बिल्डिंग, सॉरी, ही शाळेची इमारत जी आहे ती C1 कॅटेगरीमध्ये टाकली गेली आहे. ही आता अति धोकादायक झालेली आहे आणि आता ही शाळा पाडली जाणार आहे.
किती विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात आणि किती भाषेच्या वर्ग इथे चालतात?
ही शाळा जवळजवळ 1800 विद्यार्थी पटावर आहेत होते आणि
होते म्हणजे आता नाही आहेत?
आहेत म्हणजे ही शाळा आज बंद केली आहे. 15 जूनपासून ह्यांनी ही शाळा बंद केली. डिसेंबरमध्ये त्यांनी C1 certificate दिल्यानंतर त्याची नोटीस बोर्डवर इथे कुठलंही सांगितलं गेलं नाही. तो तुम्ही सर्टिफिकेट दिलं गेलं C1 कॅटेगरीचं, तर ते सरळ सरळ तुमचं जर स्वच्छ मनाने तुम्ही केलेलं असतं तर तुम्ही ते शाळेच्या बोर्डवर लावलं असतं, नोटीस बोर्ड लावलं गेलं असतं. कुठलीही पालकांना लेखी तक्रार न करता, लेखी काहीही न देता फक्त तोंडी सांगितलं गेलं आणि तोंडी सांगण्याच्या व्यवहारावरती ही शाळा बंद केली गेली आहे. आणि पालकसुद्धा आश्चर्यचकित झाले. आता या 1800 विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी विभाजन केलं गेलं आहे. जिथे ऑनलाईन शाळा सुरू आहे तिथे 4 विद्यार्थीसुद्धा शाळेच्या शिक्षकांच्या समोर नसतात. आता सायनला जैन सोसायटीमधल्या शाळेमध्ये त्यांना नेलं गेलं आहे. 67 मुलं एका वर्गातली नेले, त्यातली 7-8 विद्यार्थीसुद्धा त्या शाळेत जात नाही आहेत. ह्या शाळेची गळती होते. मला प्रश्न हा सांगायचा आहे की शाळा भक्कम असताना त्याच्या आधी ह्यांनी मोरी रोडची दत्त मंदिरजवळची जी शाळा होती महापालिकेची, ती शाळा 4-3 वर्षापूर्वी तोडून ठेवली आहे आणि तिची पुनर्बांधणी काही न करता ही शाळा, त्याच शाळेतले विद्यार्थी इथे शिफ्ट झाले.
मग तिथे मराठी शाळा होती?
हो, तिथे ह्याच बहुभाषी शाळा होती अशाच पद्धतीची आणि ती तोडली गेली आहे. तिची पुनर्बांधणी न करता पुन्हा यांनी ही शाळा
3 वर्षापूर्वी तिथली शाळा तोडली, ती अजून मग तिचे विद्यार्थी कुठे गेले?
अजून तिची पुनर्बांधणी काही त्यातले काही विद्यार्थी इथे आले आणि ही आता शाळा त्यांनी पुन्हा C1 कॅटेगरीमध्ये टाकली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही महापालिकेच्या बाबतीत मी विचार करते की हा तुम्ही जर पाहाल हा प्लान आहे. आत्ता आपण आलो ना देसाई मैदानकडून, इथून आलो ना तर हा मुख्य LJ road आहे. LJ रोडच्या आत शिरला ना तर संत गाडगे महाराज रस्ता आहे. संत गाडगे महाराज रस्त्यावरती ना ही शाळा उभी आहे. सॉरी, हा शाळेचा प्लेग्राऊंड होता. हा शाळेच्या प्लेग्राऊंडवर जवळजवळ हा आरक्षित कशासाठी भूखंड आहे 646 क्रमांकाचा, हा शाळेसाठी आरक्षित आहे 65% आणि 35% क्रीडांगणासाठी. याच्यावरती 2 टॉवर उभे झाले. 2019 सालापासून बांधकाम केलं. एक टॉवर जवळजवळ ओमसाई टॉवर हा 24 माळ्याचा, दुसरा टॉवर प्रेसकॉन आहे, हा जवळजवळ FSI भरपूर दिला आहे त्यामुळे 48 माळे तर तिचे झालेत. म्हणजे जवळजवळ 72 माळे तयार झाले ह्या टॉवरवरती, जे राखीव शाळेसाठी होतं. म्हणजे आम्ही मोरी रोडची एक शाळा गमावली, दुसरी आता ही शाळा त्यांनी तोडायला लावली, तिसरी शाळेचा भूखंड आम्ही हा गमावला, म्हणजे ही तिसरी शाळा गमावतोय आता.
मग हे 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 हां,
आणि ह्या भूखंडावरती आता रेसिडेन्शियल एरियामध्ये ह्यांनी आता शाळेला जवळजवळ 72 माळ्यातल्या एका माळ्यावर, एका माळ्याच्या अर्ध्या भागात केवळ 12 रूम, 11-12 रूम दिले आहेत आणि त्या 12 रूममध्ये ही शाळा चालू केली आहे. म्हणजे शाळा संकल्पनेची क्रूर चेष्टा आहे ही. आता जर तुम्ही विद्यार्थी पाहिले, त्यांच्या मुलाखती या बिचारे आहेत ते आत्ता मी त्यांच्याशी दुपारी सुद्धा बोलले, ते काय म्हणतात माहिती आहे, आम्ही इथे न येतो, आम्हाला कॉरिडॉर सुद्धा नाही आहे, त्याच्यामध्ये गप्प बसावं लागतं कारण रेसिडेन्शियल एरिया आहे हा, आम्हाला बोललं तर ओरडलं जातं आणि आम्ही वर्गात बसतो रेस्ट झाल्यावर, आम्हाला खेळायला मिळत नाही आहे. इथे हे पटांगण आहे सुंदर, ह्याला आविष्कार नाट्यसंस्थेची जोड आहे, ह्या शाळेला इतिहास आहे, ह्या शाळेने अनेक लाखो विद्यार्थी घडवले आणि अशी शाळा सुंदर जिचा आधीच जे शाळा तोडली आहे त्यावरती महापालिका काही बोलत नाही. मला तर वाटतं आता की ती C1 कॅटेगरीचं सर्टिफिकेट तिला पण असंच दिलं असणार आहे. ती पण भरभक्कम शाळा होती, ती तोडली गेली आहे. जर तुमचा हेतू चांगला असता तर तुम्ही ती आधी शाळा बांधली असती, त्यानंतर ह्या शाळेचा काही प्रकल्प आहे. तर आता हे बघ, डिसेंबरमध्ये 1+3.
म्हणजे ती 3 मजल्याची इमारत आहे ही.
आता तिसऱ्या डिसेंबरमध्ये आपण जे काही पेपर मिळवले ते पेपरमध्ये काय सांगितलं गेलं, नाही नाही, एक इंजिनियर म्हणतो ह्याला C2मध्ये टाकलं पाहिजे, दुसरा म्हणतो नाही नाही, आता ही ना फक्त तिसरा माळा दुरुस्त करायची गरज आहे, त्यानंतर अचानक तिला C1मध्ये टाकली गेली. C1मध्ये जर तुम्ही टाकली तर मग C1 डिसेंबरमध्ये तुमचा रिपोर्ट येतो आणि डिसेंबरपासनं तुम्ही ही एप्रिल परीक्षेपर्यंत शाळा कशी चालू ठेवली, मग धोकादायक असेल म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की शाळा धोकादायक नाहीच आहे, म्हणून तुम्ही एप्रिलपर्यंत मुलं ठेवली ना. तर अशा संदर्भात ह्या सारा काहीतरी
मग आता मला सांगा, माहीम आणि दादर परिसरामध्ये किती मराठी शाळा आहे? म्हणजे माहीमचा आपण उल्लेख करूया, इथे 3 शाळा होत्या, एकाचं जे रिझर्वेशन होतं त्याच्यावर टावर उभं राहिले.
शाळा खूपच कमी होत चाललेल्या आहेत. असलेल्या शाळा आता म्हणजे जवळ बालमोहन एक ट्रस्ट म्हणून शाळा जी आहे, लोकमान्य शाळासुद्धा आता बंद होत चालली, महापालिकेच्या शाळा आता अशा बंद होत चालल्या, तर तुम्ही पाहतायत मराठी शाळा उरल्याच नाही आहेत. तर एकमेव ती तशी बालमोहन शाळा आहे आणि ती
आपण पाहूया की पिलर्स कसे आहेत आणि मजबूत आहेत की नाही आहे.
तुम्ही पहा ह्या शाळेचे कॉलम
आता हे जे आपण पाहतोय म्हणजे न्यू माहीम स्कूल शाळेची इमारत मोडकळीस आली असं C1 certificate, एक सर्टिफिकेट असतं, इमारत जी आहे ती कुठल्या प्रकारची आहे, A B C असे मोडकळीस किती आलेली आहे त्यावरून हे ठरवलं जातं. पण हा जो पिलर आहे हा आपण पिलर पाहतो इथे, आणि ही किती वर्षापूर्वी बांधली होती शाळा?
एक्झॅक्टली महापालिकेकडे ह्याची सगळ्या नोंदी आहेत.
तर हे पिलर बघा, हाही पिलर चांगला आहे, हाही पिलर चांगला आहे आणि भिंतीला कुठेही तडा गेलेला नाही. काही 4-5 ठिकाणी बिलकुल तडा गेलेला आहे, पण त्या ठिकाणी गेलेला आहे, पण तिथे रिपेअर होऊ शकतं आणि मराठी शाळा जी आहे ती टिकवली जाऊ शकते. 4 प्रकारच्या शाळा इथे चालतात माहीम परिसरामध्ये. मराठी टक्का किती आहे?
मुंबईमध्येच मराठी जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली आणि मराठी हा जवळजवळ 72-74% असलेला मराठीचा आता घटून 22%वर आला. तुम्ही विचार करा ना की मराठी संख्या जी आहे ती घटत चालली आहे. प्रश्न हा की हे मुंबई हे आर्थिक केंद्र झालं आहे, त्याच्यामुळे देशभरातली माणसं इथे येतात, पण मराठी हा मुद्दा, हिंदी भाषा याच्यावरती वाद होत असताना प्रत्यक्ष हिंदी पण शाळा चालू नाही आहेत, प्रत्यक्ष मराठी शाळासुद्धा चालू नाही आहेत. ते हे वाद कशासाठी आहेत? प्रश्न
मग मला एक प्रश्न विचारायचा आहे, या शाळेतील जे विद्यार्थी कुठे दुसरीकडे पाठवले तर ती खाजगी इमारतीमध्ये आहे की त्यासाठी कुठली शाळा आहे?
मग तुम्हाला आता ह्या महापालिकेच्याच इथे इतरत्र शाळा आहेत, म्हणजे सायन, वरळीपर्यंत काही म्हटलं जातं.
म्हणजे माहीमच्या विद्यार्थ्यांना सायनला पाठवलं.
सायनला पाठवलं गेले, मच्छीमार कॉलनीमधले असलेल्या शाळेमध्ये पाठवले आणि ते कापड बाजारची आता तुम्हाला मी कथा सांगितली, जिथे 72 माळ्यामधल्या अर्ध्या भागामध्ये 12 खोल्यांमध्ये शाळा सुरू केलेली आहे. तर ही शाळा नव्या गोष्टीचं विडंबन आहे, हे महापालिकेने लक्षात घ्यायला पाहिजे. एक अख्खा भूखंड खाल्ला जातोय, आधीच्या पडलेल्या शाळेवरती पूर्ण काही बोललं जात नाही आहे, त्याच्यावरती बांधणी नाही आहे आणि ही तिसरी शाळा पण पाडली जाणार.
आधीचा भूखंड, मला प्रश्न पडतो की आधीच्या भूखंडावर आता काय करायचं महापालिकेने ठरवलंय?
अजून महापालिका काही बोलत नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जेव्हा विचारतो तेव्हा म्हणतो लोकांनी आवाज उठवावा. अरे महापालिकेची ड्युटी नाही आहे काही शाळा बांधण्याची? जनतेने त्याच्यासाठी आवाज उठवायचा की शाळा बांधा बांधा म्हणून. म्हणजे काय आहे, प्रशासन कशा पद्धतीने काम करते लक्षात घ्यायला पाहिजे. हे कुठेतरी भूखंड
मग ही शाळा पाडून तुम्ही या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करताय, ही शाळा पाडून महापालिकेला काय करायचं? नवीन इमारत उभी करायची?
याबद्दल सुद्धा महापालिका अजून काही उत्तर देत नाही आहे.
तुम्ही भेटलात आयुक्तांना,
महापालिकेला भेटले आम्ही, आयुक्तांना पण भेटलो. आत्ता परवाच्या दिवशी आयुक्त इथे येऊन गेले, व्हिजिट करून गेले आणि मराठी आणि इथे येऊन गेले, कारण त्यांना दखल घ्यावी लागली, कारण आपण आता खूप मोठ्या प्रमाणात इथे पोहोचवलेलं आहे.
स्वतः भूषण गगराणी इथे येऊन गेले.
इथे आर्किटेक्ट चंद्रशेखर प्रभू हे स्वतः येऊन गेले. शाळा भक्कम आहे, कशा पद्धतीची सर्टिफिकेट वाटली जातात ह्याचे दाखले त्यांनी दिलेस, काही त्याचं ते उघड केलं.
मग चंद्रशेखर प्रभू यांनी सांगितलं की शाळा भक्कम आहे, ते स्वतः आर्किटेक्ट आहे.
ते स्वतः आले होते इथे आणि ते म्हणाले भरभक्कम शाळा आहे. कशा पद्धतीने C1 कॅटेगरीमध्ये टाकली जाते, जेव्हा 10 बिल्डिंगला जर ते म्हणतात की C1 category दिलं तर त्यातले 8 अशाच दिले जातात, कळलं? तर ही सर्टिफिकेट देणं म्हणजेच ती बिल्डिंग धोकादायक झाले, हे फार चुकीचं वाक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही हा पाठपुरावा आता पुढे कसं करणार? मग इथले नागरिक एकत्र येत आहेत किंवा?
ह्याच्या पुढे नागरिक येत आहेत, माजी विद्यार्थी येत आहेत, पालक येत आहेत, मोठ्या प्रमाणावरती सगळेच लोक आता इथे जागृत झालेले आहेत आणि ही शाळा पाडू दिली जाणार नाही आहे. आणि लोकांचं म्हणणं आहे नाहीतर आम्ही आंदोलनाची हाक देतोय, 15 ऑगस्ट इथे साजरं करणार आम्ही आहोत इथे, कळलं? उलट गगराणीने इथे यावं, सगळ्या विद्यार्थ्यांना इतरत्र जे गेले आहेत विद्यार्थी त्यांना इथे एकत्र आणावं. ही शाळेची गळती झाली या विद्यार्थ्यांची, या विद्यार्थ्यांना जर कुठलं विधायक कार्य आपण दिलं नाही त्यांच्या हाती तर हे गुन्हेगारी करणं, चोऱ्यामाऱ्या करणं अशा पद्धतीच्या मार्गाला गेले, उद्या दारू आणि ह्या सगळ्या ह्याच्या माध्यमात गेली तर त्याला दोष कोणाचा आहे ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळं प्रमाण समाजाचं तुम्ही पाहतायत तर तरुणांची कुठे वाटचाल चालू आहे, तर त्याच्यामध्ये हे प्रशासन भर घालते का काय असा मला प्रश्न पडतोय. असं वाटतं.
बिलकुल. ही शाळा, या शाळेमध्ये तुम्ही आलात किंवा या प्रांगणात उभं राहिलात तर तुम्हाला ही शाळा मोडकळीस आली असं वाटणार नाही. 3 मजल्याची ही शाळा आहे, तिसरा मजला थोडासा मोडकळीस आला आहे असं प्रशासन, महापालिका प्रशासनाचं म्हणणं आहे. म्हणजे BMC म्हणते की ही शाळा C1 कॅटेगरीमध्ये आहे, पण इथं प्रत्यक्षात आल्यावर ही C1 काय म्हणजे ही आणखी काही वर्ष चांगल्या प्रकारे चालू शकते अशा प्रकारचे चित्र पाहायला मिळतं आहे. म्हणजे महापालिका खोटं बोलते की काय असाही प्रत्यय येतो. पण हे कशासाठी घाट घातला होतोय? कारण यापूर्वी माहीम आणि दादर भागामध्ये जी जुनी शाळा होती ती अजून बांधून झाली नाही, पण जे ग्राउंडसाठी आणि शाळेसाठी एक रिझर्वेशन होतं, ते रिझर्वेशन काढून त्या ठिकाणी टॉवर्स बांधण्याचं काम करण्यात आलं. कदाचित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धरून काही लोक या ठिकाणी शाळा पाडून या ठिकाणी टावर बांधण्याचं स्वप्न तर पाहत नाही ना. पण दुसरीकडे प्रश्न असा आहे की मराठीच्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्र एकत्र झाला होता आणि हिंदी भाषा सक्तीची होऊ नये म्हणून जर महाराष्ट्र उभा राहत असेल तर मराठी शाळा टिकाव्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्राने राजकीय पक्ष आणि <clears throat> आपले मतभेद विसरून उभं राहिलं पाहिजे, एवढं निश्चित. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.